Hello guys, welcome to my first vlog. तर आज खूप जास्त बोर होत होतं, त्यामुळे मग मी माझ्या फ्रेंडच्या घरी आलेली आहे आणि मग ती म्हटली की आपण चल जाऊयात फिरायला. आणि फिरायला म्हणजे खूप लांब नाही जाणार आहे, आम्ही चऱ्होलीत जाणार आहे वाघेश्वर मंदिरात. सो चला तुम्ही पण सोबत. गाईज, ही बघायची मांजर कशी गाडीवर जाऊन बसली आहे आणि किती आरामात तिची झोप चालू आहे. सो let's go guys, चला आता जाऊया आपण. तर आपण आलेलो आहोत आणि ते बघा वाघेश्वर मंदिर. सो चला आपण आता रस्त्याने जाऊया, तिकडून चढायला खूप जास्त वेळ लागेल. तर गाईज आम्ही दुसऱ्या रस्त्याने चाललोय, कारण तिकडून वरती जायला खूप जास्त म्हणजे चढावं लागतं आणि इकडून आपण मागच्या रस्त्याने गेलो ना की आपण लवकर जाऊ. सो आम्ही या रस्त्याने जातोय, म्हणजे गाडी पण वरती घेऊन जाता येईल. सो चला, हे बघा इकडून वरती जायला खूप जास्त वरती चढायला लागतं, म्हणजे पण गाडीने जाता येतं व्यवस्थित, त्यामुळे मग आम्ही इकडून आलोय. आणि खूप जास्त रस्ते वाकडे तिकडे तिकडे, तुम्ही केव्हा याल तेव्हा व्यवस्थितच या. खूप मोठा चढ आहे, पण आता आपण मंदिराच्या इथे आलेलो आहे. सो आपण इथे गाडी पार्क करू आणि आतमध्ये जाऊ. आता आम्ही इथे गाडी पार्क केलेली आहे आणि आता आपण जाऊया. होय शपथ, कसलं भारी दिसतंय विद्या बघ. हम्म. अरे ते खालीवरी होतंय म्हणून. आता आपण इथे चप्पल काढू आणि आतमध्ये दर्शनाला जाऊ. So let's go. काय करणार आहे, चांगला घे.
तर
गाईज, आमचं दर्शन झालेलं आहे.
आणि आता आम्ही थोड्या वेळ इथं बसणार आहे, कारण इथं एवढं भारी आहे ना सगळं, बघू शकता इतकं छान वाटतं इथं येऊन. आणि आम्हाला सकाळपासून यायचं होतं, पण आता आम्ही या टायमिंगला आलेलो आहे की म्हटलं थोडं संध्याकाळच्या टायमिंगला छान वाटेल, तर खूप छान वाटतं इथं. सो आपण थोडं वेळ बसू आणि मग घरी जाऊ किंवा मग काहीतरी खायला जाऊ. सो चला बसूयात थोड्या वेळ इथं.
गाईज, इथे बघा किती छान लिहिलंय.
आशा का उड्या मारतीये तू?
गाईज.
तर गाईज आता आम्ही आलेलो आहे मोमोज खाण्यासाठी. तर गाईज आम्हाला मोमोज काय एवढे आवडलेले नव्हते, सो मग आम्ही आम्ही दुसरं काहीतरी खायला चाललोय. सो चला. झालेलं आहे खाऊन आणि आता आम्ही जाणार आहोत घरी. तर तुम्हाला आमचा फर्स्ट ब्लॉग कसा वाटला हे सांगायला अजिबात विसरू नका आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. बाय.